विश्वदेवता, ब्रह्मदेवता, बुद्धदेवता. मस्त लगे पत्ते. So hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असताना. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogsवर. तर गाईज, उठलोय मी आणि आता इथं तयारी चालू आहे आमची सगळी. काही अजून हलणार नाही ना काय घेणार नाही. या आंघोळ पण नाही केली अजून आणि आम्ही लवकरच उठलो कारण की आम्ही लग्नाच्या गडबडीत होतो सगळी. काय ना, काल रात्री मामास आली, तुम्ही बघलाच असाल आजच्या ब्लॉगमध्ये. तर मामास आली आणि मामास सगळं करून दिलं, या सगळं सेटअप बिटअप. आता आम्ही चाललो गणपती हाणायला, पण आता आम्ही आहो पण तिघ जण, कारण की शुभम पण गेलाय शाळेत. मग आम्ही तिघं जाऊ, बघू आता. चला फटाफट जाऊया आपण, निघूया आता. इथे जरा खाली जायचं, जरा भरेल. मस्त आहे की बोलत नाही एडे? हा, मस्त आहे की बोलत नाही मारीन. चला आता जरा आपण वेट करूया. लाईट येते ना तुला?
बोर्ड कडले ना.
तर माहित नाही मला. बोर्ड कडले लावून ठेवा ना. चला थांबा काय एक मिनिट, बोर्ड बिर्ड लावतो आणि बोर्ड लावून झाला भेटतो. चला काय आता आपण निघूया डायरेक्ट. पाटबीट घेतले आपण, आता डायरेक्ट आपण गणपती घेऊया आणि तिकडनं भेटूया. जर मी व्हिडिओ काढली तर मी काढेन, नाही तर मला त्याच्यावर नक्की म्हणजे शेवटी तर जमणार तर नाही जास्त, कारण की आपण धावपळीत असू. तिघा जाऊ मी. मग आता व्हिडिओ काढायला कोणीच नाही आपल्याबरोबर. चला आता जाऊया, मस्त गणपती आणूया आणि नंतर भेटूया. मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की, गणपती बाप्पा मंगल 1, 2, 3, 4.
मोरया. जय. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय. आले रे आले.
गणपती आले.
आले रे आले. गणपती आले.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया.
वरती बसू दादा.
आता मला थोडा क्रॉस बसवा.
थोडा क्रॉस चालेल ना?
मंगल मूर्ती आले रे आले.
मोरया. गणपती आले. उंदीर. चला काय जस्ट आता घरी आलो, म्हणजे घरी आपल्या नाही, इकडं गंधारीला आलो आपण. घराचं काम होतं त्यासाठी इकडं आलो. शायशा, शायचू, शायचू ये ये. आज ती पण लय खुश असं लई दिवस म्हटलं. चैचू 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 चैचू, उडी नाही, उडी नाही मारायची, उडी नाही मारायची, उडी नाही मारायची, उडी नाही मारायची. या या, बुम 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 बुम. मी 1x लावलेला, मला नव्हता माहीत. ए उडी नाही मारायची ना, उडी नाही मारायची. मी बसता खाली, मी खाली बसतो, मी खाली बसतो. बस बस. कशी आहे, कशी आहे? थांब रा, थांब. कशी आहे, कशी आहे? पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी. किस दे, किस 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 किस.
चल जाऊची, चल मी चाललो, बाय, चाललो, टाटा टाटा. चला काही आता आपण जाऊया शॉपमध्ये आणि शॉपमधून डायरेक्ट जाऊया तिसगावला आणि तिसगावला गेल्या भेटूया. चला काही आपला गणपती सोडून आपण गेलतो कंदारीला. आता आपण घराला आलो, देवाची पूजा बिजा झाली आहे आणि सगळे बसले ना. आता नाना समिना इथं आहात. नाना सकाळी नव्हता कारण नाना धावत होता, रनिंग रेसला पळत होता होता सकाळी, म्हणून नाना नव्हता आपला. आता मस्त की आम्ही गणपती गणपती आणला, पूजा बिजा केली, बसवला बसवला. पण तेव्हा पूजा चालू होती तेव्हा मी नव्हतो, पण मी व्हिडिओ काढून ठेवले ना अर्ध्या, तर तुम्हाला मी दाखवतो क्लिप, आता टाकून देईन मी मस्तपैकी. त्याला आता पहिले मी फ्रेश बीच होतो आणि फ्रेश बीच झाल्यावर तुम्हाला भेटतो. आणि त्याआधी मम्मी सगळं इथं काम बीम करतात. पप्पा काय काय आम्ही काय जेवायला काय काय बनवले? ओ my God. त्याला काय तिथे जेवायला आपला बंद आहे, जेवायला तर लय काय बनवले मम्मी सगळी. या आमचा जेव्हा म्हणजे तुलीचा रूम आहे, इथं भाकरी बिकरी पण घुसता इथं माहिती आहे ना, मम्मीने आम्हाला फाटायला फेकून मारलेला. आता इकडे जेवायला बनतोय सगळ्यापैकी, सगळं काय सामान आणून ठेवलं, तिथं वास तर एक नंबर येतोय. क्लिअरिटी जरासं कमी आहे, जरासं ॲडजस्ट करून घ्या. आता आपण जाऊया मस्त पहिले फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो.
एवढा करोना गणपती बसवला. शेठ एवढा कलर बंगल्याच्या मालक आहे. शेठचा मुलगा खासदार होणार आहे, शेठचा मुलगा आमदार होणार आहे. शेठ चिचगाव गावामध्ये शेठ देणार 501 रुपये एवढा गणेश बाप्पाच्या नावाने गाणगापूरला नाव घेणार आहे, आमच्या गाणगापूरला नाव घेणार आहे.
काही आरती बिरती करून झाली आणि पाहिली बघा डायरेक्ट बाप्पाची इथल्या घरी पेटी बिटी पळून आणली एवनवाल्याची.
अरे फोन आहे.
म्हणजे काय असेल बाबा, कसं काय कवा खालात नाही, मी नाही खाला म्हणून मला आता भूक लागली खायची. बघा ना.
तुम्ही दुपारी जेवले का?
नाही, मामा फिट जेवला बाबा.
मग तुम्हाला दिले नाही? मामा पीठ जेवला?
हो.
रात्री नव्हती जेवले त्याला.
नाही जेवली रातचे ते.
कुठे जेवले?
काहीतरी खाऊन गेली ते. मला आल्याचा बोलले काहीतरी आम्ही खायला गेलो, आम्ही खाऊन पिऊन गेलो.
एक नंबर.
आता आम्हाला माहिती नाही काय खाऊन गेले. बघ बाबा सगळी ना सगळ्यांना माहित असेल ना ही मिठाई. चला काय आता मस्त मस्त.
मी बघितलं कवर मधून.
चला काय आता एकदम भारी मिठाई आहे.
मस्तपैकी मस्तपैकी मिठाई आहे.
पहिले आपण खाऊया मस्तपैकी मिठाई आहे.
मस्तपैकी.
मिठाई मस्त मस्त बोलू ना आता.
मस्तपैकी आहे.
हे पण कालच्या ब्लॉग मध्ये मस्तपैकी बोललो नाही. चला आता खाऊया आपण आणि खाऊ काय नाही हा तिथं
बोल हल्दीच्या ब्लॉग मध्ये बोलला मस्त.
तुम्हाला एवढा ट्रोल केले मी, तुम्ही मस्त पैकी बोलूच शकत नाही.
आता म्हणून भारी आहे एकदम. चला आता खाऊया आणि खायचं भेटूया. आणि बाबूजी खेळून झाला. आता आपली ताई जी आधी तिला इकडं आमची तर राहायचं येड होता आणि ती गणपतीला 2 दिवस अगोदर यायची. आज तिचा नवरा वाटतं थांबून ठेवतो वाटतं, येऊ जावत नको जाऊ तिकडे मामा चिता असं तसं म्हणून ती येत नाही. आता गणपती असं तुमच्या इथं
घरी कोणत्या कंपनी असतं?
काका चिता असं सांगत आमच्या मामा चिता गणपती आहे. आधी बारीकपणापेक्षा आता बरोबर नाही कवा आली ती मा या वर्षी पाठवा, या वर्षी पाठवा, गेल्या वर्षी ठेवा वाटला असतं.
गेल्या वर्षी पाठवले ना, गेल्या वर्षी वस्तीला होती.
सांग मी येईन वस्तीला मग तुमच्या.
हा मी येईन वस्तीला बाबा.
तुम्हाला माहित तरी आहे का घर कुठे आहे इथं?
नाही नाही घर पडलं बाई. बाबा नाही माहित तर नाही बोलता येईन बोललो तर येईन मी. 5 दिवस गणपती ठेवायला सांग येतं मी तिसऱ्या दिवशी हजर नाही आलो तर बोल.
1.5 दिवस असतो ना
1.5 दिवस असं माग काय चुकी आता. मी आमच्या गणपतीला नव्हतो, मी सकाळचे गायब होतो.
मग तू
तो आता गेला मामाच्या इथे.
हो मी आता सकाळचे गेलतो धावत धावत गणपती पोचायला तोपर्यंत गेलो मी तिकडे, बरं का नाही?
सकाळी गेलेला. आज गर्दी जाम होती ना दुकानामध्ये,
मी सकाळी गेलो आता आलो बस.
फोन केला मग ये नाही झालं.
मग काय काम होता. मी स्टोरी बघली तुमची बाबा, फोटो बिटो काढून ठेवलेला. मी बोललो बाबा हे गेल्या येतील आज, बरं की आज येतीलच.
काय काय
नाही तुमच्या स्टेटस बघला बरं की आता येतील येतील येतील, ठीक आहे नाही आले अजून मग सोडा.
4 वाजता निघणे होतो.
बाबू तोंड नको उचका देऊ, नाही तर माझ्या वाणीत प्रॉब्लेम.
काय तुझ्या काय प्रॉब्लेम आहे?
नाही काय विचार करणार होणार.
काय प्रॉब्लेम आहे तुझा?
आणि खाली आहे.
दाट उघडाल
हा रोटीचं काय करायचं?
36 36 पटी पडतील ना जरा बाबू. नाही तर झोपायला झोपा मागशी जाईल तोंडात असं तोंड नको उचका ठेवू असा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nani, happy birthday to you. God happy birthday dear Nani, happy birthday to you. अरे काही बर्थडे सेलिब्रेट करून झाला. ओय कशिश इंटरनॅशनल हॉटेलला पार्टी आहे. अरे जोर जोर आवाज आला. चला रे पटापट बॅगा भरा, पटापट बॅगा भरा. हे बसले जाऊ नका घरी, जेवून जायचं इथं. नाही नाही उद्या गणपती गेल्यावर लगेच तिकडे नांदीला गणपती बुडवला ना लगेच तिथं हॉटेल लागतं, तिथं बसायचं थांबायचं नाही. जाशी घे खा केक खा. डब्या बिब्या कोणी घरात नेऊ नका केक, देवा देवा सर्व.
ए, सगळ्यांना विनंती आहे, डब्यात कोणी केक नेऊ नये. हा, इथं खा, किती खायचा तेवढा. डब्यात नेऊ नका केक. काय रे यशो, डब्यात नेऊ नका केक, नाही तर आणशी. नाही, अशी टोपशील, नाही तर टोपशील नेऊ नका केक. अरे नेशी टोपशील मिरची. मला काय झालं, पहिले कपडे बिपडे चेंज करतो, कारण खूप म्हणजे खूप कंटाळा आलाय. खाले पिले, जेवले पिवले, पहिले कपडे बिपडे चेंज करतो. आणि यो शुभमसा, त्याचा पेपर आहे उद्या. आहे का उद्या शाळा आहे का, स्कूल आहे का? नाही ना, मग आज आज फिट जुगाड खेलेंगे. मामा येतात तिकडनं शॉप बी बंद करून, तर आपण कपडे बिपडे चेंज करू.
लुंगी हे बघ, पैसे दाखव तुला, पैसे दाखव का? हे बघ, हे पैसे बघ तू, पैसे बघ, पैसे बघ माझे. हे बघ.
पॅन्ट अशी घालतो ना, कपडा असं घालतो, चार चार पाच पाच खिशांचे पॅन्ट घालतो आणि मग डायरेक्ट खेळायला येतो. यार
चल, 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 चल.
पत्ती गेला.
मस्त
मस्त लगे पत्ते पत्ते. चला दसकडा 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 बीस में, दसकडा बीस में दसका.
मस्त पैकी आपण गेलो. मस्त पैकी गेम खेळ, मस्त पैकी. मस्त पैकी, मस्त पैकी गेलो.
काय मस्तपैकी
अरे मस्त पैकी गेली, मस्त पैकी गेली.
काय.
ए बोलू चला, बोलू बोलू.
चला गाईज, आता
मस्त पैकी,
थांबा थांबा, आता सिरियसली सिरियसली. चला गाईज, आता
मस्त पैकी आपण चेंज केले कपडे.
बाय. मी आता चाललो गाईज, कपडे चेंज करतो.
मस्त पैकी,
ये देवा.
गाईज चला, आता आपण जाऊया वांगा वांगा.
मस्त पैकी. आई
आई आई आई आई, बैंगन बैंगन. चला गाईज, आता कपडे बिपडे चेंज करतो आणि कपडे चेंज करून झाला तुम्हाला भेटतो मी डायरेक्ट. आता चला चला, थांबा, आता भेटतो. चला गाईज, आता मी घेतल्यानंतर पत्ती केलेला बसल्या आम्ही सगळी. पण दादा दादा, ठेव, ठेव, ठेव.
बाबा आवरे पैसे.
आपल्या 5 रुपयासाठी लढता दीदी, पैसे नाही बोलतो. अरे गणपती का रोज नाहीत, पत्ती केला लढतात.
हो, डायरेक्ट 1.5 दिवसात.
काय तुमचा?
पोरं माझं पहिल्यांदा आले.
मग त्याला गेला पाहिजे.
मी पहिल्यांदा 3 दिवस राहिले, मला पैसे दे.
जावा, उठा उठा. हा. ए बाबा, माझे काय 5 रुपये हात काय विचारत?
ये बाई, 10 रुपये.
मला सांगा, ते 5 रुपये पण कुठून आला तुमच्याकडे?
हे देवाजवळ घेतले ते बी 10ची नोट.
ए, मारू नका,
चोटा.
नाही, देव बोलले तू खेळ आजचा दिवस जिंकशील.
हो.
आणि सगळे हरवायचं आहे.
मम्मी मला पण बोलेल देव.
हा, माझा जवळ उचल.
हान का?
चला काय आता मस्त की बघू, खेळूया आणि बघू
मस्त पैकी, मस्त पैकी.
बघू जिंकतो का हारतो बघू. विश्वदेवता, ब्रह्मदेवता, बुद्धदेवता, रमशम हा हा,
जॅज. मस्त पैकी.
मस्तपैकी डावली.
मस्त.
10 झालं.
एक नंबर राहू दे. ए जा, कसं झालं?
बघून आले ना.
हा, पुरं झालं ते.
हा, मग 10 झालं ना पुरं.
हा घे, बोल, चल बोल.
बघून आलास का?
नाही रे बाबा, बघ अजून पत्ते हात नाही लावला. हा बाबू, टाळी पण मी जिंकणार आहो.
माझे पण 15 जण.
15 आलं. ये चला पटापट. काय पानं देव.
पॅक झाली ती.
ए बाबा माझी ए नोट नोट जागे, नोट जागेवर, नोट जागे ठेव, नोट जागे.
आमची नोट. अरे.
ए, बंगला असेल चीटिंग करतात.
ए घे 5 रुपये.
मग बंगला असला मग पैसे.
ए चल चल पाच.
ओय, पाच कुठला?
हा, ए घे अजून.
पाचच.
आम्ही एक पण नाही चाललो. 15.
हा, दोन पण राहिल्या.
ए 15 असलं 10 रुपये घे, 10 रुपये.
कशाला या पोरी आहे? मी घेणार.
पुरं. अरे 15 कसं काय?
हा, मग 15.
ए लडके, 10 रुपये आलं.
15.
15 कसं रे तुमचं? 10 झालं, 10 चालली माझ्या समोर, 10 चालली.
अरे लगेच
दोन.
ओ नाही, मग काय बंद कोण चालला?
अरे 10 कुठे चालले?
बंद कोण चालला? ए 5 टाक. ए ए ए, ए खोटे, ए खोटे,
नाही चालेल.
अरे चालत नाही रे बाप.
अरे खोटे. 5 रुपये डावण ठेव.
मी फिरवतो बॅग.
5 5 5 5 रुपये डावण ठेव.
ए, नाही, नाही.
5 रुपये डावण ठेव. ए बघ, लढू नको, लढू नको. 5 रुपये डावण ठेव.
माझ्या 5 रुपये मोठं
अरे बस बस.
5 रुपये डावण ठेव. हा ए बाबा, हा देवा,
5 रुपयासाठी करतो फक्त. नशीब होता तुला नाही लागणार, डावच नाही लागणार.
दलिद्री नको राहत म्हणजे दलिद्री, दलिद्री नको, दलिद्री.
अंडी मंडी संडी तुला डावच नाही लागणार.
शुभम भाऊंचा नाव आहे, शुभम भाऊंचा.
अंडी संडी मंडी बोलतो.
शी दलिंदर शी.
पैसा नाही तुटत ना.
चला काय
बघू ना, यो पैसे मोजता, मग पैसे मोजता मोजता कधी धापल काय
नको मामा सारखा.
घे, 50 झाले ना.
भरोसा नाही.
हो, 50 झाले, तू ठेव. मामा सारखा पैसे मोजू नको तू आधी.
ही नोट पुरी आहे का?
हा हो.
रे रे माता दी.
हो.
अरे मी बोललो ना.
याच्या पाय पडा.
ए दादा आशीर्वाद गेला.
अच्छा बसा.
ए आशीर्वाद दे, आशीर्वाद दे.
पैशासाठी आवडी लक्ष्मीच्या पाय.
जय सुखदेव बाबा.
ए, सुखदेव बाबा, सुखदेव बाबा, ए सुखदेव बाबा.
ए बाबा, ए बाबा, हे चला चला, जास्त ओव्हर ऍक्टिंग झाली.
अरे बाई, किती 5 रुपयाचा डाव आणि 5
मी बोललो काय तुला?
ई आ.
आला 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 आला
कळले दुरी दुरी.
अरे अरे
आला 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 आला.
गेला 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 गेला.
मला पाहिजे.
ये लवकर रे, चाल चाल चाल.
किती चालले?
हा ही दा पुरी विच्ची.
एक मिनिट, यो खोटा असं जणू.
ए 5
ए विच्ची पुरी आली. हा आला आला आला.
याच ऍटिट्यूडने हारतोस तू.
मी पण आलो चल.
आम्ही तू असं उभं राहून जरा.
किती आलं?
60 झालं.
आवरा मोठी.
70 झालं.
अरे
कलर लागली
सांगू नको.
आलो.
तव्याची.
तर लाईन पॅक आहे का?
दाखव ना.
लाईन पॅक आहे का?
हा चालेल.
हो.
कोण बोलला?
मग 50च झालं तुला घे.
दस्ता टोक, दस्ता टोक, दस्ता टोक.
ए जिंकलो. ए पैसे पैसे. ए घे बाबा, तुझ्या पिस्ता
बघला मी सगळ्या.
मीच खेळता.
घे.
पिसता येते का? फटाफट पिस चल.
ना माझीच ना गाडी.
ए दोन ए मी पण ना, मी पण.
आता आम्ही नोना डावणे लागेल का? हो हो हो.
दोन हात करून जा
हा.
हो.
दोन आण. मी तर मी.
मी हा एक दीदी, एक तू.
भैया. 10 ओरला
हो हो हो. भूक लागते का ग?
चल ये फटाफट पिस रे.
पप्प्या घेता.
आवरा मोठा जुगारी तू पिसता नाहीये.
उज्ज्वल,
हे बघता.
मला गुल्ल्या डोंग आहे, गुल्ल्या डोंग आहे.
पैसे घे.
थांब रे एक मिनिट. 15. हे 10 यांचं,
अरे ठेव ना ते.
काय नंदू?
हे 5 माझं, हे 5.
येतच नाही.
लागला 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 पहिले लागलं.
दे भाऊला दे.
हा आता बरोबर लागेल.
बाबा मला
लागी चोरा तिथं. चला आता मस्त की चला.
बस ना, दे ना 1 रुपया 200 रुपये.
तारा शिबान चाले चले पटापट पटापट ये, चल पटापट. तो हे अंड्या तुझं खेळा थांबलेलं आहे ना मा.
ये 10 झालं.
बघितलं नाही, पण ते त्याला कसं दाखवतो.
बरोबर ए
यांचे तर गणपती ना आल्यावर पैसे द्यायला पाहिजे ना कधीच.
यार शिट यार, शिट यार. ये ना, चल ना, ये चल.
10 झालं.
बघू का?
यो हागला बघ, हागला, हागला, यो हागला. मग मला माझा हागला नाही मी
तू पण असशील. या लाईन चालू ठेवा ना रे, तव्या परताव.
नाही नाही लाईन चल, हो पॅक, हो पॅक, चल ये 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 गप गप गप. हा यो डायलॉग पण मी जिंकता. चला आता यो पण डाव आपलाच आहे.
आलो दा, टाक तुझं.
20, 30, 40. किती दे?
यांचा वेगळाच चालू आहे.
ये आलो दा.
जयश्री बघू दे.
नाही तिकडे.
थांब.
किती आलं? 20. हा टाक दा.
दे 10.
20 झालं,
20 झालं,
ये घे नाव पैसे नको.
30 झालं, 40 झालं, 50 झालं.
30 झालं, 40 झालं, 50 झालं.
कशाला मी चालता घेत ना दाव तुझा घे 10 रुपये.
तिकडे दे. आमची 50 नाही.
बघू बरं काय झालं.
तुला काय करायचंय? तुला काय करायचंय?
मला राणी आहे ना.
पैसे इकडे ठेव, ठेव पैसे ठेव.
ए जा जा, बरं बरं बरं.
पाच आहे गेले.
मी हरलो हरलो लय हरलो लय. अरे काय उचललं चल.
बोला था तेरे को अंडी मंडी सर्दी हो गई.
भाऊ काय होता साला बादशाह एका ते यायचा होता.
दारू पण चोरल्या गेलं, चोरलं 10 रुपये आमचं.
बोललेलो माझ्या पंगा नको घेऊ.
दुसरं कोणी पण चोरलं.
असं झालं थोडंसं शुभम मला.
कुठं आता? इकडे.
मी गाईज आपल्याला पार चिसकोला यावी सगळे यावी माझ्या दलित राहिली. आता मामाचा सगळे आले.
अरे यार, माझा एक्का गेला.
आरेश माझा पार्टनर आरेश आलेला आहे. आता मा म्हणजे मा पहिला डाव आम्ही घेतलेला आहे. आता बघू दुसरा डाव इथे का नाही. सत्ता आठ माझा फेवरेट डाव
एक्का होता, एक्का म्हणा.
तीन डाव घेतलं नाही, घेतला.
तो बघ गेला. तीन डाव घेतला भाई, तीन डाव. आता अख्खा हारलो पण आता जिकन. 500 रुपये जमा करता का?
सात आठ डाव घेतलो पण 100ची नोट गेली नाही.
ये लोक केला खाओ.
500 रुपये जमा करत चालले. 500 रुपये जिक्का बी करून पाहत नाही.
एक डाव घेऊन दिले पहिला मी.
हा ए पटापट पटापट पटापट, पिसा पिसा, पटापट पटापट.
त्याला माहित नाही चालू.
आम्ही 20 रुपये.
आई शपथ, 50ची नोट.
आपण आता
50ची नोट. माझी 50ची नोट दे.
पैसे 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 बाबा, पैसे
ओय, 50ची नोट दे रे.
थांब थांब, किती रुपया दाखवतो?
बाबा बाबा
थांब, देता देता देता.
बाबा पैसे पाकिट नाही.
थांब, लागे लावता पण.
अरे बाबा लय डॉलर आते, डॉलर आम्ही लावतो, आम्ही लावतो.
माझं 15 15 रिटर्न.
हा, 15 दिवस.
दोन डाव बंद.
ए, लागी तुझी लावली आम्ही.
ना, दोन बंद, दोन बंद.
अरे अरे तो देता मी लागला तुझी एक बंद टाका.
मग माझा 15, ठीक आहे चल, माझा 15 घेता.
नाही किती असते असं 15?
अक्क देता, अक्क देता, अक्क देता.
अरे 20 रुपये असते.
मला भारी वाटलं.
हो, माझं त्याच्यात डाव.
ए ए, आता तिकडे तिकडे दोन्ही असताना
इकडं द्या पाकिट, द्या इकडं.
ए, काय आता चोर आता.
नाही नाही, काही नाही, हे आता
पोरं भारी आहे.
मला हेल्मेट आवडते.
ए, पैसे पैसे.
अरे 15च घेतले आणि.
चले मी बघा 10चा डॉलर आहे.
हा, मग 10चा नाही, 5चा.
आता खोल खोल, असतील तेवढं तुझं.
हा, चालेल चल.
हा, चल खोल.
15च्या वरती असला तर तुला ना, जर 15 असतील तर आता दिलेला 35 रुपये रिटर्न द्यायचा.
हा. हा. हा, चल दाखव.
ठीक आहे.
हा, बरं.
इकडे.
अरे, ए, ए, हा? ते पैसे, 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 पैसे. अरे, पैसे दाखव. अरे, दोन्ही आहे, हा, चाकू, चाकू.
थांब.
खोल, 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 खोल. हा. ए बा, ए बा, ए बा, ए बा.
हा,
अरे, दोन दोन दहाचा रुपये.
मग 15 15 मोजू दे, 15 मोजू दे.
15 रे, हा, 15 मोज मोज. ए बा, दहा. ए चल चोपट्या, चल, चल, इकडे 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 इकडे.
हा, थांब ना. हा.
हा. ए बाई, बाई, दोन जा.
अरे हे बघ इकडे दोन जातात.
ए चल, दे इकडे.
यो एक पिशवी.
ए, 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 यो तुला हातात दिला माझ्या.
ए, आता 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 मग 15.
ए बा, कसं?
हे बघ 15.
अरे यो माझ्या हातात दिला तुला आता.
खाली बघा, खाली बघा, खाली बघा.
हा मग
तो तू गिनती करतो तुझ्या.
एकटा आवरी भांडणा
पैसे दे, पैसे दे.
अरे 15 रुपयात माझा
सकाळपर्यंत ह्यो एकच डाव चालत
10 रुपये कमायला किती मेहनत लागते माहिती आहे? लादी बिदी पुसायला लागते आपल्याला.
निघतचा माझा डाव घालवले तुम्ही.
थांब यार, नको तो.
हे बघ.
अरे गुल्ल्या तुझी तुला कुठला डाव तुझा?
हा, मग मला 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 15 यायचा होता.
अरे एक मिनिट, मी दोघांना पैसे देता, खाली बसा.
मागे
अरे एक मिनिट, लगेच द्या. 40 रुपये द्या.
तुमच्याकडे पैसे.
अरे ए, अरे ऐक ना, ऐक ऐक ऐक.
हा चल, लागी लावता लागी
माझे 50 कुठे गेले आज?
हे लागेल.
लावता चल.
ए, चल, ए, चल.
ए, तुझी लागी लावता चल.
अरे
हा चल, दोघांची दोघांची लागी चल, दोघांची.
ए, त्याचं 50 दे पहिले.
अरे तो हारला 50.
ए, दोघांची लागी लावता चल.
अरे
मग एक काम कर, माझी लागी लावतो.
मग तुम्ही घेतला
थांब रे, पैसे. अरे बाबा, अरे थांब ना, अरे पैसे, अरे पैसे दे.
700 रुपये द्या पहिले.
कुठलं 700?
कोण?
700 रुपये.
मला तिरी चौका गुल्ल्या होता,
कुठलं 700? कुठलं
फोन पे
मला 15 यायचा होता. यांनी पत्ती कशाला बघली माझी?
कुठला बॉम्बे?
संध्याकाळचं
मग
ते आमचा नाही.
त्याच्यातला 15 मायनस करा.
माझा 15 रुपये होता त्याच्यात.
कुठला
मग तिरी चौका ना गुल्ल्या, मला डाव लागलाच ना.
त्याला झोप.
मी बंद राहिलो असतो, मला डाव लागलाच ना.
त्यालाच पैसे द्यायचे. ए ए, अरे तो पण दाता घेतला तुम्ही.
हा, मग देत होतो, नको तुला समजा.
ए पैसे दे.
ओ, ते 700 रुपये मधलं 15 रुपये कॅन्सल करा.
मग तो दे 1 रुपया, तो 1 रुपया दे.
18 एक पैसे द्यायचंच का नाही?
नाही,
काय बारीक पोरांचा नाच.
अरे दे पैसे, दे पैसे, दे बाबा, पैसे दे.
तो 1 रुपया दे.
मी तो विचार करता एवढं तिकून का झाला.
अरे बाबा, माझा 30 रुपये
आता बर्गर मागवलं तर 1000 रुपये तिघं पण खातील
अरे पण
चल मग आता बर्गर मागव.
ना. आता 15 रुपये.
हे बघ, व्हिडिओ करतो तो बघ.
अरे बर्गर मागवत आहे, चल बर्गर मागव.
वाव, जिद्दीचा हाऊस बघ.
चल,
हा बर्गर
एक
मला तेवढा खास नाहीये.
मागव दे, चल इकडे
ठीक आहे, चल बर्गर मागू, चल उद्या.
दीदीचं बघ केवढं भारी होत.
दे, इकडे दे.
हो, बसू नका, चला.
हा ना.
हा, मग मी पण चालू आहे का? 40 झालं.
हा मग पैसे हातांचे जोर ना.
हा, ये. तुमचा विश्वास नाही माझा.
नाही ते बाबा, अरे तुझ्या विश्वास नाही, ते पैसे चोर.
हा, ये घे, चल, 40 झालं घे.
तू खाली ठेव.
हा, एक आहे, एक आहे खाली झालं.
अरे अरे 40च्या वरती जाते ना.
कसं काय? 20 20.
ओ ए चल, ए चल, सोड चल.
बाबा, मला विश्वासच नाही राहिला आता.
ए हा मग चल, एक जोर बादशाह, एक जोर बादशाह घे मी चल.
एक के जोर आठ आहे, कलर असेल तर घे. हा, मग घे. बघू, दाखव. एक जोर बादशाह.
हा ना, त्याला दोन
हा, 1 हजार 8च आहे ना मग.
एक अरे मग एक जोर बादशाह.
बघू, दाखव ना, घे.
काय दाखवू?
अरे एक जोर बादशाह तर घे डाव. मला 1 हजार 8 आहे.
अरे डाव दाखव ना मग.
1010. यार या उलटा झाला.
हा चल.
थांब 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 थांब.
ए चल चल, ए सोड तू, डाव सोड, डाव सोड. हे बघ, एक एक जोड, एक जोड.
त्याला विचार, मला पण 1000 आहे.
बघ आत्ता तुला, अरे आत्ता आहे तुला दाखव तुला.
मला, अरे मला, अरे मला 1000 कुठं?
अरे
थांब, थांब.
ए पैसे पैसे पाचशे पाचशे बाबा, पाचशे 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 तिकीट, पाचशे पाचशे पकड, पकड, पाचशे पाचशे पाचशे.
हे 500 नोट पाठ.
ये, ये, पाचशे बेटा, पाचशे बेटा.
या काय यो राडा बेकार आहे बा.
ए अरे नोट पाडली, नोट पाडली. ए थांब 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 थांब. बांगडी पडली, बांगडी पडली, बांगडी, ए बांगडी पडली, हे बघ बांगडी पडली.
दोन पैसे दोन.
चला, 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 काम झालं, काम झालं. चला गाईज, बाय बाय. चला बाबा, चला चला चला. काय चालले पत्ते केलं चालले. आता हे सगळे चालले, बाबू पण झोपले, पायल बे चालले.
यो खेळला की पाहिजे.
Bye bye bye, take care, good night. चला सगळे चालले तिथे. आता पत्ती खेळताना आपण सगळे जिंकल्या, तर आता आमची सगळ्यांची झोपाची तयारी चालले. हा bye bye, good night, take care, नीट राहा. चला गाईज, आता आपण डायरेक्ट झोपूया. आजचा ब्लॉग मी इथं एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night student.